माणूस मेल्यानंतर माणसाच्या अंगातले सगळे अवयव काढून घेतात. एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण सगळे कोकणातले आहेत. समृद्धी महामार्गावरती जर आतमध्ये एंट्री करायची असेल त्याच्या आधीच काहीतरी जेवण बिवून घ्यायला पाहिजे. आणि कसं बरंच नाही एकदम आणि दादाने आपल्याला ही बुकिंग दिली आहे बिहारची.
मस्त एकदम.
इच्छा होत नाही अजिबात आणि मला भरलाय ताप. पहिल्यांदा जाणार आहे मी बिहारमध्ये. असं बसत चाललाय कारण एवढी थंडी पडली आहे पुष्कळ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना जय शिवराय. हे बघा मित्रांनो, बरोबर बोरिवलीच्या इथे हा मेन हायवे आहे आणि आपली पाठीमागे लावली आहे गाडी लोड करायला. आपल्याला बोरिवलीतनं जायचं आहे नॉर्थला. पहिल्यांदा चाललो नॉर्थला. लोकेशन आहे बिहारमध्ये. बिहारमध्ये आपल्याला गया या स्टेटमध्ये आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी आपले 5 डिलिव्हर द्यायचे आहेत. गाडीमध्ये फक्त आहे शाळेचे मटेरियल आहेत. पहिल्यांदा जाणार आहे मी बिहारमध्ये. माझ्या लाईफमधला नॉर्थचा पहिली टूर आहे आणि ते पण 3800 किलोमीटर रिटर्न. बाबा बाबा बाबा, 3800 किलोमीटर माझ्या लाईफमधली ही पहिली जर्नी असणार आहे मित्रांनो. होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला सगळी information देणार आहे मी. फक्त एक information तुम्हाला देणार नाही, कारण आपल्याला ही बुकिंग कितीनी भेटली ती. मित्रांनो, बाकीची सगळी तुम्हाला ही डिटेल्स आहे ना, टोल किती लागेल, डिझेल किती लागेल आणि आपल्याला परमिट किती लागेल आणि आपण कुठल्या रस्त्याने मार्गाने जाणार आहे ते, तर ते अजून डिसाईड केलेलं नाही. पण फक्त आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आपल्याला बिहारला. बोरिवलीमधनं आपली ही जर्नी स्टार्ट होणार आहे आणि बरोबर 3800 किलोमीटरची आपली जर्नी एंड होणार आहे. तर मित्रांनो, एंड करायच्या अगोदर पहिले आपण सुरुवात करूया. आणि आपल्याला ही जी बुकिंग दिली आहे ती म्हणजे महेश शिंदे हे सुद्धा आपली गाडी आता लोड करतायत मित्रांनो. तर चला आपण या जर्नीला सुरुवात करूया, कारण खूप एक्सायटेड आहे, कारण मी पहिल्यांदा जाणार आहे ना बिहारला. कारण इतर वेळेस मी कधी गेलो ना, फक्त साऊथच जातो, नाहीतर मोस्ट ऑफ गुजरातमध्ये, पण पहिल्यांदा जाणार आहे. तर एक्सायटेड तर तुम्हाला माहितीच असणारच आहे. चला आपण या जर्नीला सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर आपण या जर्नीला सुरुवात करूया गाडी लोड करून. चला मित्रांनो, हे बघा आपला हा आहे शाळेचा मटेरियल. हे बघा तुम्हाला दिसते, हे सगळे बुकं वगैरे आहेत. आता आपली लोडिंग जरा चालू झालेली आहे, कारण हा फक्त एवढाच मटेरियल आहे. हा टोटली वजन याचा फक्त 1200 किलो आपल्याला माहिती आहे. आपण पुढे जाऊन तरी सुद्धा आपल्याला काटा करायचा आहे. मित्रांनो, फायनली आपली बघा गाडी लोड झालेली आहे, आता टाळावर लावलेलं आहे. आणि आपल्याला आपले जे फॅमिली मेंबर ज्यांनी आपल्याला ही बुकिंग दिली आहे ते महेश दादा तुम्हाला भेटवून देतोय. बघा महेश दादा, सगळ्यात पहिला नमस्कार.
नमस्कार.
आणि कसं बरंच ना एकदम?
मस्त एकदम.
आणि दादाने आपल्याला ही बुकिंग दिली आहे बिहारची. दादा, तू आपल्या चॅनलवरती कधी बसणार? म्हणजे साधारण 2 महिने.
साधारण 2 महिने झाले.
आपले सगळे व्हिडिओ तू बघतोस आणि व्हिडिओ तुला कसे वाटतात आपले?
टोटल ऑल पर्सनल आहे, सर्व बघतो.
अच्छा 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 अच्छा, thank you.
छान व्हिडिओ, सिम्पल व्हिडिओ एकदम बघायला खूप छान वाटतात.
हां, thank you, thank you so much दादा, तू सबस्क्राईब केल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. आणि दादा तुझं नाव काय?
सुशील सुरेश शिंदे.
सुशील सुरेश शिंदे. दादा तुझं नाव?
शिवराज सुधाकर
अच्छा, ही ही आपल्या भावाची गाडी ही. हे बघा, MH 48, म्हणजे वसईवाले सगळेजण. आणि हे सगळे स्पेशली सगळे कोकणातले आहेत भाऊ. एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण सगळे कोकणातले आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण जास्त करून आपल्या कोकणाला जास्त रिस्पेक्ट, मान सन्मान हा जास्त असतो, कारण आम्ही कोकणी असल्याचा. <laughs> तर चला मित्रांनो, चहा वगैरे सगळी झालेली आहे. आता इथून डायरेक्टली पहिला आपण जाऊया, डायरेक्ट निघूया ना?
डायरेक्ट निघूया.
<laughs> इथून आम्हाला डायरेक्ट प्रवास आपल्याला चालू करायचा आहे, डायरेक्ट बिहार. टोटली आपली जर्नी असणार आहे 3800 किलोमीटरची रिटर्नची. तर कुठेही न थांबता आपण या दादांना आपण बाय बाय करूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला चला मित्रांनो, आपल्या जर्नीला सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत असणार आहे कंटिन्यू जायपर्यंत आणि येईपर्यंत महेशदादा असणार आहे. तर चला मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया स्वामीच्या नावाने. चला, पाठीमागे आपण जस्ट फाउंटन हॉटेल क्रॉस केला. आपण चालत बरोबर घोडबंदर, घोडबंदर डायरेक्ट ठाणे. कारण ट्रॅफिकचा अजून अंदाज काय नाही, पण आता मॅपमध्ये चेक केला तर इगतपुरीपर्यंत आपल्याला साधारण 8 वाजेपर्यंत टायमिंग दाखवतोय. आपल्याला पहिला चढायचं म्हणजे समृद्धी महामार्गाने आपल्याला भरपूर महिन्यानंतर आपण प्रवास करणार आहे. 5 ते 6 महिन्यानंतर आपण प्रवास केला नाही समृद्धी महामार्गाचा. खूप दिवसानंतर आता परत एकदा आपल्या या समृद्धी महामार्गाला आपण भेट देणार आहे. पहिला सगळा टप्पा आहे तो सगळा क्रॉस करूया, कारण ट्रॅफिक लागण्याची भरपूर शक्यता आहे. कारण आता वाजले तर बरोबर साधारण 4:45 झाले. मित्रांनो, आपण आता बरोबर पडघा क्रॉस करतोय आणि मला असं वाटलेला अंदाज होता की आपल्याला ट्रॅफिक लागेल, पण देवाच्या आशीर्वादाने आपल्या ट्रॅफिक इथे आतापर्यंत काय लागलं नाही. आणि तुमचे सगळ्यांचे कमेंट आपल्याला चांगले आलेले. आपण मागच्या ब्लॉगला तुम्ही सगळ्यांनी मला बोललेलं की जाशील तर सांभाळून जा, पण छत्तीसगड मार्गे जाऊ नको. तर तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही सगळ्यांनी चांगला सजेशन दिलात मला. तर आता त्याच हिशोबाने मी बरोबर सगळे information काढली की आपल्याला जायचं बरोबर आता MP मधना. तर चला, पहिला आपण हा जो भिवंडीचा रस्ता आहे तो सगळा आपण क्लिअर करूया आणि इगतपुरीपर्यंत मस्त जाऊया. तिथे मस्त चहा वगैरे पिऊया मस्त गरमागरम. तर आपल्याला टोलचा रिचार्जसुद्धा करायचा आहे. आपण डायरेक्टली 2000 रुपयाचा पहिला आपण रिचार्ज करूया. बघूया आपले किती कट होतात कुठपर्यंत जायपर्यंत. सर्वांना मित्रांनो, हे बघा, आपल्याला भेटली आहे पालखी. पालखी कुठले का माहीत नाही, पण चालली ही शिर्डीला पदयात्रा आहे. मित्रांनो, सर्वांना साईराम. चालले त्यांच्या सर्वांची मनोकामना पूर्ण. चला मित्रांनो, इथे मस्त चहावर पिऊया. मित्रांनो, हे बघा, गाडी लावली तिकडे पार्किंगला आणि आता बरोबर आम्ही आलो ह्या नॉर्मल चहाच्या टपरीवर. बघा, दादाने सुद्धा चहा घेतली आहे. आपण सुद्धा बघूया चहा. मावशी, चहा गरम झाली ना परत?
बघ, चहा पिऊ. पुढे घाट लागेल आपल्याला, कसारा घाट. नंतर मग आपल्याला गोटी मार्गे आपल्याला आता तो रस्ता चांगला का माहीत, मागे एकदा गेलो पण तेव्हा रस्ता खूपच खराब होता, पण आता खूप महिन्यांनी चाललो आहे तर त्या हिशोबाने तर चांगला असला पाहिजे रस्ता. मस्त फ्रेश वाटतं. आता 7:45 झाले, बघूया आता काय पुढे काय होईल. चहा पिऊन घ्या. आणि पाठीमागे आता बरोबर भेटली आपल्याला साईंची पालखी भेटली. काय पदयात्रा होती रे बाबा, एक नंबर. तुम्हा सर्वांना साईराम. कारण मला सुद्धा इच्छा जायची चालत, पण बघूया जेव्हा साईबाबा बोलवतील तेव्हा 100% जाणार. पण तोपर्यंत तुम्हा सर्वांना साईराम साईमय. चला चहा पिऊन मस्त निघूया डायरेक्टली आपल्या प्रवासाला. तर मित्रांनो मस्त चहा वगैरे पिऊन मस्त गरमागरम फ्रेश झालो आणि आता बघा पोचलोय बरोबर समृद्धी हायवेच्या या पहिल्या टोलवरती आहे. रात्रीचा प्रवास भयंकर होणार आहे मित्रांनो, खरं सांगतो, कारण <laughs> तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी वाचूनच मी आता निघालोय. पहिला आपण हा टोल भरूया आणि समृद्धी हायवेवरती आपण एंट्री करूया, कारण इथे पोलीस चेकिंग असणार, कारण इलेक्शनचा पिरियड चालू आहे. चला पहिला टोल भरूया, मग जाऊया युटर्न मारून समृद्धीवरती. मित्रांनो बरोबर बघा इथना शिर्डी आहे बरोबर 1.5 किलोमीटर, संभाजीनगर 75 आणि nagpur आहे बरोबर 544. भावांनो काय वाटतं तुम्हाला, पोचू आपण या रातोरात? कारण तुम्हाला माहिती आहे हा रस्ता एकदम सरळ आहे, तर त्याच्यामुळे थोडीशी आळस पण येणार. बघूया आपण आता पुढे कुठे चान्स आहे थांबायला, कारण आतापर्यंत आम्ही आलो आहे 70 ते 75 किलोमीटर आम्ही रनिंग केली आहे समृद्धी महामार्गावर ना. इथे मध्ये कुठे थांबायला तर अजिबात नाही आहे, जिथे स्पॉट आहे त्याच ठिकाणी आपल्याला थांबावं लागतो इथे या ठिकाणी, आणि मध्ये कुठे गाडी थांबवू पण शकत नाही. हा इथला नियम आहे समृद्धी महामार्गाचा. बघा राईट साईडला आहे ती एक्झिट आहे शिर्डी या शहरात जाण्यासाठी. चला बघूया कुठे कुठे स्पॉट भेटतो चांगला, त्या ठिकाणी मस्त फ्रेश वगैरे होऊया आणि पहिला काय खायला ते बघूया, कारण भूक सुद्धा लागली आहे. वाजले 10:30. मित्रांनो हे बघा पंपावरती आलोय, कुठे आहे का माहीत नाही, पण काच खोलायची इच्छा होत नाही बघा मित्रांनो, एवढी थंडी आहे. <laughs> हा भरपूर म्हणजे भरपूर थंडी आहे.
भरपूर थंडी,
बघा इथे आपण मस्त गाडी लावूया आणि समोरच बघा काहीतरी टपरी वगैरे आहे, चला काहीतरी चहा वगैरे मस्त मारूया. हा <laughs> एवढी थंडी लागते. हे बघा महेशदादाने सुद्धा जॅकेट काढला, जाम म्हणजे जाम थंडी आहे. मित्रांनो, चहा वगैरे प्यायला आलोय बघा, चहा घेतली आहे, पण समोर बघा एकदम एवढी चांगली सोय आहे, विश्रामगृह आणि स्वयंपाकखानाचे स्थान. अजिबात खायला भेटला नाही. हा?
मुंबईची थंडी गायब ना? आणि खायला काय भेटते इथे?
काहीच नाही.
काहीच नाही ना?
पूर्ण रोडला काहीच नाही.
अजिबात म्हणजे अजिबात काय नाही. खरं सांगतो, जर समृद्धी महामार्गावरती जर आतमध्ये एंट्री करायची असेल त्याच्या आधीच काय ते जेवण बिवून घ्यायला पाहिजे असं वाटलेला. माझी दुसरी वेळ आहे, पण ॲक्च्युली मी जेवूनच आलेलो दुपारी, पण लेट जेवलेलो, त्याच्यामुळे भूक नाही लागली. पण आता जरा जास्तच भूक लागली. तर वाजले तर बरोबर जास्त वाजून गेलेत, टाईमच खूप झाला आहे. चला चहावर पिऊन निघूया. आता थांबायची गरज नाही का कुठे, आपण जाऊया डायरेक्टली आपल्या प्रवासाला. चला, वाजले तर बरोबर 3:30. जरा झोप भरपूर येते. बघूया ते कुठेतरी जागी जागा पार्किंग करून झोपूया. चला. शिव सकाळ, शुभ सकाळ, साईमय सकाळ मित्रांनो. आता बरोबर उठलो आहे, बरोबर आता वाजले 7:15. झोपलेलो बरोबर 3:15ला, कारण जरा झोपायला जरा कम्फर्टेबल झाला नाही. हे बघा, आणि या कॅबिनमध्ये आम्ही दोघंजण आम्ही झोपलेलो. आणि आता वाजले तर बरोबर आहे बा, सनसेटसुद्धा आता निघाला आहे, म्हणजे दिवसाची सुरुवात घ्यायला. चला मित्रांनो, हे बघा पाठीमागे बरोबर आहे तिकडे नाश्त्याचा स्पॉट आहे, कारण <clears throat> रात्रभर इथे मला अजिबात काय भेटला नाही नाश्ता, काय साधा वडापाव नाही भेटला, फक्त चहा भेटली एका ठिकाणी. पण संध्याकाळी आम्ही कुठे काय खाल्ला नव्हता. ॲक्च्युली जर इगतपुरीला मी नाश्ता केला असता कसारा घाटाच्या खाली तर जरा चांगला वाटला असता, पण आमचा माइंड असा झाला की पुढे काहीतरी भेटेल, पण नाही भेटला काय, काहीच नाही भेटला काय. झोपसुद्धा आता झालेली आहे. आणि इथनं बरोबर आता nagpur आहे, साधारण 300 किलोमीटर. इथनं बरोबर टायमिंग वगैरे 5:30 दाखवते, तर वाजले 7:15. चला पहिला जाऊन नाश्ता करूया, खूप म्हणजे खूप भूक लागली आहे. पहिला जाऊन नाश्ता आणि चहा वगैरे मस्त दाबून करणार, मग जाणार आपला प्रवासाला. चला, कशी चव, कारण ह्या साईडला हे सगळं मुगाची भाजी बिजी रस्सा बिस्सा टाकूनच. अरे बापरे, चमचा पण लय भारी आहे फायबरचा. <laughs> चमच्याला सुद्धा जीव नाही राहिला आता. काय सांगू ते आता, घसा पण बसत चाललाय, कारण एवढी थंडी पडली आहे पुष्कळ. छान आहे,
टेस्टी
टेस्टी आणि तिखट पण आहे. nagpurात आलो आहे तर धंदे असणार, नाश्ता करूया. आणि आता डायरेक्टली नॉनस्टॉप nagpur, थांबायची कुठे लागणार गरज नाही लागणार आहे. नाश्ता झाला की टेन्शन नाही. चला चला मित्रांनो, निघूयात ना. नाश्ता वगैरे मस्त झाला सगळा, चहासुद्धा छान होती. हे बघा, आपण या पंपावर थांबलेलो इंडियन ऑइलच्या, आणि ह्या बाजूला आपला समृद्धी महामार्ग. चला, काय या उन्हामध्ये गाडी चालवायची. आता पोचलं तर बरं आहे बघा. <clears throat> Amravati इथनं एक्झिट आहे, यवतमाळ आणि nagpur.
तुम्हाला माहितीच आहे की समृद्धी महामार्ग दिसतो तसा नाही आहे, कारण डोळ्यात तेल टाकून गाडी चालवावी लागते. कारण हा जो सरळ पट्टा आहे ना, खूप म्हणजे खूप ॲक्सिडेंट होतात. आता मागे सुद्धा मी बघितले 3-4 नाही 5-6 ॲक्सिडेंट झालेले पाठीमागे, आणि ते पण सुद्धा मोठमोठ्या गाड्यांचे. तर डोळे एकदम शार्प असे मोठे ठेवावे लागतात. <laughs> खरं सांगतो, टायरसुद्धा माझे खूप गरम होत आहेत, म्हणून मी जास्तीत जास्त लवकर पोहोचायचा प्रयत्न करतोय नागपूरमध्ये. आता बरोबर नागपूरात बरोबर साधारण 150 किलोमीटरचा आपला प्रवास आहे नागपूर. अजून तिथून सुद्धा आपल्याला पुढे भरपूर मोठा प्रवास करायचा आहे. आता जे आपण नागपूरमध्ये आलो मुंबईतना, ते फक्त साधारण 800 किलोमीटर, अजून 1000 किलोमीटरचा आपला प्रवास होणार आहे. तर चला पहिला जाऊया, हा पूर्ण संपूर्ण समृद्धी महामार्ग क्लिअर करून वाडीमध्ये जाऊया. चला बघा, फायनली आपण समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टोल ते आपण एंड करणार आहे. एवढा त्रास झाला ना गाडी चालवायला या उन्हामध्ये, खूप म्हणजे खूप असं वाटतं कधी टोल येतोय. मित्रांनो, हा बरोबर 624 किलोमीटरचा प्रवास समृद्धी हायवे, तो बरोबर पर किलोमीटर 1 रुपया 76 पैसे ह्याने कॅल्क्युलेट केला जातो. हे बघा, आता सुद्धा आपले सुद्धा बरोबर 1015 रुपये आपले कट होणार. तुम्ही हिशोब लावून कमेंट करून सांगा की किती कट होतील ते, बघूया आता. चला, कारण माझी तब्येत जरा डाऊनच चालली आहे. लावलं लावलंय
फास्टॅग.
हा का लावलंय, डोळे मिटायला लागले.
ऊन आता ऊन कडक आहे.
ऊन कडक आहे ना ॲक्च्युली.
काहीच नाही.
हा
मला तर चिपच नाही काय.
असं कसं चिप? <laughs> माणूस मेल्यानंतर माणसाच्या अंगातले सगळे अवयव काढून घेतात आणि ही बोलते त्या फास्टॅगमध्ये चीप नाही बोलते. काय आता ह्याला बोलायचं या पोरीला, काय आम्ही मुंबईचे, काय बोलून फायदा नाही. चला आपला प्रवास जरा आता पुढे जाऊन मस्त जरा गोळीवर घेऊया, कारण खूप म्हणजे खूप डोका दुखतोय. आणि पहिला जाऊन पहिला वाडीमध्ये जाऊया. चला मित्रांनो, आपण हे बघा इथे पार्किंग केलं गाडी या साईडला. हे बघा आपली गाडी आणि हा हायवे आहे वाडीचा. बरोबर आपण नागपूरच्या वाडीमध्ये आहे. मित्रांनो, आपण आता बरोबर 850 किलोमीटर आपण रनिंग केलेली आहे मुंबईपासून कालपासून. तर आता इच्छा होत नाही अजिबात आणि मला भरला आहे ताप, त्याच्यामुळे आता पहिली गोळी घेतो आणि नंतरला मग जरा आराम करून बघूया कसं काय पोझिशन आहे, त्या हिशोबाने मग निघावं लागेल. पण इथे आपण रजा घेऊया, भेटूया लगेच दुसऱ्या भागात.